बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत महात्मा गांधी जयंतीवर एक सुंदरसे भाषण. एका चरख्याने चमत्कार होता केला. प्रश्न पडतो, विभंगलेला भारत रस्त्यावरती जुळणी होता कसा आला? छातीवरती गोळी, लाठीचा मार सहन केला. एका अवलियाने स्वातंत्र्याचा मार्ग सुकर केला. एका अवलियाने स्वातंत्र्याचा मार्ग सुकर केला. गांधी जयंती कार्यक्रमास उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आकाश आहे. मी इयत्ता 7वीत शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, दरवर्षी आपण 2 ऑक्टोबरला एकत्र येत असतो आणि मोठ्या आनंदात गांधी जयंती साजरी करीत असतो. हातात खराटे घेऊन गावातील रस्ते झाडत असतो. गावातील महिला घरासमोर रांगोळी काढून आपल्या प्रभात फेरीचे स्वागत करतात. का बरं आपण राष्ट्रीय सणाप्रमाणे हा दिवस साजरा करीत असावे? हा प्रश्न अनेकांना पडत असेलच ना? मित्रांनो, आपणच नाही तर जगातील अनेक देश हा दिवस गांधी जयंती व अहिंसा दिन म्हणून साजरा करतात. याच दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर 1869 रोजी एका महान महात्म्याचा म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा गुजरात राज्यातील पोरबंदर येथे जन्म झाला. जगाला अहिंसा व शांततेचा संदेश देण्यास निघालेला मोहनदास करमचंद गांधी जगभरात बापू, महात्मा व राष्ट्रपिता म्हणून नावरूपास आले. व्यवसायाने वकील असणारा हा अवलिया भारतीय स्वातंत्र्यलढ्याचा तारणहार बनला. टीका करणारे अनेक त्यांच्यावर गलिच्छ टीका करताना दिसतात, परंतु सूर्यापरी तेजोमय हा महात्मा जगाला अहिंसारूपी प्रकाश सातत्याने देताना दिसून येतो. नेहमी खरे बोलावे, स्वतःची कामे स्वतः करावी, अविरत प्रयत्न करीत राहावे, प्रेमभावाने सर्वांचा स्वीकार करीत राहावे इत्यादी अनेक विचारांच्या देणग्या त्यांनी आपल्याला देऊन ठेवल्या आहेत. म्हणूनच की काय महात्मा गांधीजींची 30 जानेवारी 1948ला हत्या करण्यात आली. परंतु हत्या करणाऱ्या विचारांना प्रश्न पडत असावा की मनामनात अधिराज्य गाजवणारा हा महात्मा अजूनही का मरत नाही? शेवटी एवढेच म्हणेल, बापू विसरले खूप सारे, मी अजूनही विसरलो नाही. निघताना धिंडवडे लोकशाहीचे, मी चाळली पुस्तके काही. मोहनदास एक साधा महात्मा असेल असाच का हो झाला? स्वातंत्र्य दिन भारताचा असेल असाच का हो आला? जय हिंद, जय भारत. धन्यवाद.